डॉक्टर संजीव कुमार ठाकूर यांचे सोलापूरवर एवढे प्रेम का पुना पुने वादग्रस्त अधिकाऱ्यांची पुन्हा सोलापुरात बदली पुण्यात आंबली पदार्थ तस्करी प्रकरणात वादग्रस्त ठरलेले ससून सरोपच्या रुग्णालयाच्या अधिष्ठता डॉक्टर संजीव ठाकूर यांना पदमुक्त केल्यानंतर अखेर त्यांची वर्णी सोलापूरच्या डॉक्टर वंशपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यालयाच्या अधिष्ठतापदी लावण्यात आली आहे डॉक्टर ठाकूर हे सोलापुरात यापूर्वी चार वर्ष अधिष्ठता पदावर कार्यरत असताना काही प्रकरणांमध्ये वादग्रस्त ठरले होते ससून रुग्णालय अर्थात बी जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठता असताना रुग्णालयात आम्ली पदार्थ तस्करी प्रकरणातील प्रमुख आरोपींना सहाय्य केल्याचे प्रकरण उजेडात आले होते त्यात डॉक्टर ठाकूर हे अडचणीत आले होते त्यांच्यावर कारवाईची मागणी झाली होती याच पार्श्वभूमीवर त्यांना शासनाच्या दहा नोव्हेंबर दोन रोजीच्या आदेशानुसार त्यांच्याकडून अधिष्ठता पदाची जबाबदारी काढून घेण्यात आली होती तर इकडे सोलापुरात डॉक्टर वंशपायन स्रोती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील वैद्यकशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर सदानंद भिसे यांच्याकडे गेल्या तेरा फेब्रुवारी रोजी अधिष्ठता पदाचा अतिरिक्त भार सोपवण्यात आला होता तथापि डॉक्टर संजीव ठाकूर हे आपल्या पुण्यातील पदभार काढून घेतल्याच्या विरोधात मुंबईच्या महाराष्ट्र शासकीय प्राधिकरणात धाव घेतली होती त्यावर निकाल प्रलंबित आहे याच पार्श्वभूमीवर शासनाने महाराष्ट्र प्रशासकीय प्राधिकरणापुढील मूळ अर्जावर होणाऱ्या आदेशाला अधून आधीन राहून डॉक्टर ठाकूर यांची सोलापुरात डॉक्टर वंशपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अधिष्टता पद्याशी पाठवण्याचा निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने जारी केला आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद